जर आमच्या पोटापाण्यावर गदा आणली तर मग आम्ही तुम्हाला सोडणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आज दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी इथे सर्वजण आपण पाहत आहात, हे सर्वजण कर्जतचे नागरिक आहेत. गेले अनेक वर्ष यांच्या पिढ्यानपिढ्या इथे राहत आहेत आणि अनेक वर्ष हे बाजारात धंदे करत आहेत ही लोक आणि आपल्या कुटुंबाचं पालन पोषण करत आहेत. पण कर्जत नगर परिषदेकडून अशी आता कारवाई व्हायला सुरुवात झालेली आहे का तुमच्या हातगाड्या काढा, रिक्षा काढा, असंच करा, तसंच करा. या लोकांपासून आज रोजीपर्यंत कोणालाही काही त्रास झालेला नसून आणि कोणत्याही व्यापाऱ्याची कंप्लेंट नाही आहे का या लोकांपासून आम्हाला त्रास होत आहे. पण नगर परिषदेचं म्हणणं आहे का यांनी हातगाड्या फिरत्या ठेवल्या पाहिजेत. पण जर हातगाड्या फिरत्या ठेवल्या तर ट्रॅफिकची किती मोठी समस्या निर्माण होईल याची आपण कल्पना करू शकतो. परंतु जाणून बुजून काही समाजातील लोक एक समिती स्थापन करून या कर्जतच्या गरीब गोरगरीब जनतेवर कसा अन्याय होईल या दृष्टिकोनातून काम करत आहे असं दिसून येत आहे. या लोकांचं काय चुकलं नसून आपण जर बघितलं, बाजूलाच नेरळ आहे, नेरळची बाजारपेठ आपण जाऊन बघा, खोपोलीची बाजारपेठ जाऊन बघा, परत अजून मोहोपाड्याची बाजारपेठ जाऊन बघा, तिथले स्थानिक लोक धंदा करत नाही का? हा, तिथल्या लोकांना माहिती आहे का या लोकांना उत्पन्नाचं साधन नाही आहे, कुठे काम करू शकत नाही आहे. त्याच्यामुळे ही गोरगरीब जनता बाजारात भाजीपाला प्लस अन्य काही वस्तू विकून आपल्या कुटुंबाचं पालन पोषण करतात. मग अशा लोकांवर ही लोक का बरं अन्याय करायला निघलेले आहेत? या लोकांना माझं म्हणणं आहे तर तुम्ही जी ही कारवाई आहे, तुम्ही MECBवर कारवाई करा, तुम्ही नगरपालिकेवर कारवाई करा, परंतु जर गोरगरीब जनतेच्या पोटापाण्यावर जर तुम्ही पाय आणत असाल तर नक्कीच आम्ही झोपलेलो नाही आहोत. गरिबांच्या पाठीमाग, कष्टकरी समाजाच्या पाठीमागे आम्ही नेहमी उभे राहणारे आहोत आणि मग संघर्ष आम्ही नगर परिषदेबरोबर पण करू आणि तुमच्यासोबत पण संघर्ष करू, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि ही सगळी जनता आज एक एक आले, पण याच्या पुढे यांच्या सगळ्या फॅमिली येतील, सगळे नातेवाईक येतील आणि रस्त्यावर बसतील, तेव्हा मग आम्ही आमचं आंदोलन कसं छेडायचं ते छेडू. परंतु आज तुम्हाला विनंती करतो तर गोरगरीब जनतेवर अन्याय नाही झाला पाहिजे असं काम तुम्ही करा. तुमचं प्रत्येक गोष्टीचं आम्ही स्वागत करतो, पण जर आमच्या पोटापाण्यावर गदा आणली तर मग आम्ही तुम्हाला सोडणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. हे बघा, मी काय म्हणतो, काय पण विषय असला तर एकत्र यायचं.
यापुढे तुम्हाला आले.